वल्ल भिजलेली का बघा ज्वारी. इथं वल नव्हती एवढी, थोडीच वल होती. बघा उगली. बकरे कसे बसलेत मागं किडका खायला. आव थाकल्या लगेच मागं चलत आहेत, पळत आहेत. Hey guys, good morning, welcome to new my blog. हे बघा, आज आपल्याला जायचं आहे पाळी घालायला. इकडं बघा, ह्या लुमिनाकडं आपल्याला आज पाळी पाळी घालायला जायचं आहे. इथं पाळी घालायला जायची. चला आपण आता आव झोपूत आणि जाऊत पाळी घालायला. आता हे बघा, आता आपल्याला ह्या आवताला घालायचं एठाण आणि एठाण घालायचं जुळ. हे बघा, आपण आता आवताला एठाण घातलेलं आहे. आता झोपायचे बैल. बा आपण आवताला आता बैल झोपलेले आहेत. चला आपल्याला आता आवत घेऊन जायचंय. हे बा आपण आणि आपल्याला आवत लाकूड घालायचं. लाकडं आपल्याला आवती वडीत घेऊन जायचंय. हो, आपण असं लाकूड घातलं का एक हाताने बॅलन्स करून आवत वडीत न्यायचंय. चला आपल्याला आता पाळी घालायची. हे बा आपण आता वावरात आवत घेऊन आलो पाळी घालायला. केवढ्या वावरात पा वावराला पाळी घालायची. गवत उगलं याच्यात. वर इथं कांदे इथं, खाली इथं गहू उगवतोय, उगलाय. चला आता पाळी घालूत. आता सुरुवात झाली पाळी घालायला. पहिलं तास हाकायचे आपल्याला. चला आता चे गुण चे अरे बाय. आपली आता अर्धी पाळी झालेली आहे. बघा तुम्हाला दाखवणार आहे मी. बघा तुम्हाला दाखवणार आहे मी. आपण जी ज्वारी पेरली होती का मागं ब्लॉकमध्ये आहे ते बघा, मागं जाऊन तुम्ही ती ज्वारी पेरली होती ना ती दाखवणार आहे तुम्हाला. बघा बाई, इथं आपण असं इथून गेलतो वर खाली. बाई इथं पहिल्यांदा कापूस होता, त्या जागेवर गहू उगलाय आता. बघा दहा पंधरा दिवसातच इथं. याच्या आधी कापूस होता, आता गहू उगलाय. बघा आपण ज्वारी बातीला पेरली होती, इथूनच घेऊन गेलो कापसातून आपण पाभर पेरायला.
बघा बा, इथं कापूस उपटून टाकलाय ते. वाट बा, आपण इथं ज्वारी पेरली होती बा, कांद्याची वाटत तशीच. बघा ज्वारी दिसती का बा तुम्ही जिथं वल्ल भिजलेली का, ही बघा ज्वारी. इथं वल नव्हती एवढी, थोडीच वल होती. बघा उगली, चांगली उगली. हे बघा इथं हे रोप तेव्हा आपण जेव्हा ज्वारी पेरीत होतो तेव्हा उग बारीक होतं, उगत होतं. बा आता सगळं कसं उगून आलेलं आहे बा, केवढं झालं रोप तेव्हा. खत बी मारलं याला. हे बघा तेव्हा उगतच होतं, ते सगळं उगून आलेलं आहे. आणि आपली ज्वारी पेरली होती तेव्हा अशी उगून आलेली आहे. तेव्हा आम्ही तिथं आव थाकीत आहे. जे अर्धी पाळी राहिली आपण आता ती घेऊ थाकून. चला आता इथून इकडं राहिली फक्त आपली पाळी हाकायची. बा बगळे कसे बसलेत मागं किडकं खायला, आव थाकल्या लगेच मागं चलत आहेत, पळत आहेत. हे बा सगळी पाळी झाली झालेली आहे आपली आता. आप करू तिथं समाप्त. आवडतं लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.